अपरंपार स्वामी प्राथमिक आणि माध्यमिक आदिवासी आश्रमशाळा डोंगरगावची वैशिष्ट्य. नांदेड जिल्ह्यातील मुदखेड तालुक्यातील निसर्ग आणि डोंगराच्या सानिध्यात असलेली मौजे डोंगरगाव येथील 2003 साली स्थापित झालेली अपरंपार स्वामी प्राथमिक आणि माध्यमिक आदिवासी आश्रमशाळा असून या शाळेची वैशिष्ट्ये म्हणजे सुसज्ज इमारत, क्रीडा व्यायामसाठी भव्य मैदान, भव्य ग्रंथालय, प्रयोगशाळा, 400 विद्यार्थ्यांची निवास व भोजनाची व्यवस्था, निसर्गरम्य ठिकाण, सुसज्ज संगणक कक्ष असून CCTV कॅमेरे, तज्ज्ञ शिक्षकवृंद तसेच येथील विद्यार्थ्यांनी विविध क्षेत्रामध्ये भरारी घेतली आहे.
मी सतीश गुणवंतराव जाधव, अपरंपार स्वामी आदिवासी आश्रमशाळा, डोंगरगाव, तालुका मुदखेड, जिल्हा नांदेड. सन 2003मध्ये देशाचे माजी गृहमंत्री कैलासवासी शंकररावजी चव्हाण यांच्या प्रेरणेने श्री व्यंकटरावजी कल्याणकर यांच्या मार्गदर्शनाखाली ह्या शाळेची स्थापना झाली आहे आणि या परिसरातील विशेषतः मुदखेड तसेच अर्धापूर, भोकर या सर्व परिसरात आदिवासी बहुल भागातील मुलांचं कल्याण व्हावं, आदिवासी मुलांना शिक्षण भेटावं या हेतूने एक हाडामासाचा कार्यकर्ता म्हणून श्री व्यंकटरावजी कल्याणकर यांना ही आश्रमशाळा मान्यता त्यांच्या सौजन्याने भेटली आहे. आणि त्याच हेतूने श्री व्यंकटरावजी कल्याणकर यांच्या अथक प्रयत्नातून 2003पासून आजतागायत बरेचसे आदिवासी विद्यार्थी विविध क्षेत्रामध्ये कामाला लागलेले आहेत आणि 2003पासून आजपर्यंत नवोदयच्या स्पर्धा परीक्षेमध्ये तसेच विविध क्रीडा स्पर्धेमध्ये विशेष प्रावीण्य मिळवून राज्य पातळीवर त्यांना पारितोषिक भेटलं आहे. आणि तसेच आजपर्यंत एकलव्य रेसिडेन्शियल स्कूल या आदिवासी विभागाकडून चालत असलेल्या स्पर्धा परीक्षेमध्ये सुद्धा बरेच विद्यार्थी प्रावीण्यासह पास होऊन त्या परीक्षेमध्ये सहभागी झाले आहेत आणि त्यांचा नंबरसुद्धा तिथं लागलेला आहे. आदिवासी मुलांचे कल्याण व्हावं या हेतूनं ही जी शाळा आहे, दररोज सकाळी 6पासून ते रात्री झोपेपर्यंत सर्व आहार, पूरक आहार आणि तसेच विविध व्यायाम आणि क्रीडाचे आयोजन केलं जाते.
मी संदीप शंकरराव पांगरे, आश्रमशाळा अपरंपार स्वामी आदिवासी आश्रमशाळा डोंगरगाव इथे माध्यमिक मुख्याध्यापक म्हणून आहे. विद्यार्थ्यांचे सर्वांगीण विकास व्हावा, क्रीडा, क्रीडा, शिक्षण, भाषण, वाचन आणि शारीरिकदृष्ट्या सक्षम व्हावे या पद्धतीने आम्ही शाळेमध्ये विविध प्रकारचे कार्यक्रम घेतो. तसेच आमच्या शाळेमध्ये आम्ही आर्ट ऑफ लिव्हिंग, दर शनिवारी योगासने या पद्धतीनं आम्ही कार्यक्रम घेतो. तसेच विशेषतः दहावीचा जो वर्ग आहे त्यांचा निकाल उंचवण्यासाठी नियमित आम्ही परीक्षा घेतो आणि या परीक्षेद्वारे त्यांच्याकडून उत्तम असा सराव करून घेऊन शालांत परीक्षेमध्ये चांगल्या पद्धतीने कसे पास होताल याकडे आमचं संपूर्ण लक्ष राहतं.
मी देशमुख जितेंद्र गंगाधरराव, माध्यमिक शिक्षक, मराठी या विषयासाठी आहे. या शाळेमध्ये आम्ही अनेक असे कार्यक्रम, विविध नेत्यांच्या जयंत्या असो, त्यानिमित्तानं वेगवेगळ्या स्पर्धा या शाळेमध्ये आम्ही घेतो. 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त असो किंवा प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं भव्य असा हा सांस्कृतिक कार्यक्रम आणि विशेषतः पालक मेळावा आम्ही या ठिकाणी घेतो आणि हे आमचे आदिवासी चिमुकले विद्यार्थी अतिशय मोठ्या उत्साहाने वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये भाग घेतात आणि याचे पालक स्वतः तो कार्यक्रम पाहतात आणि आपल्या पाल्याचं ते मनपूर्वक कौतुक करतात. आणि विशेषतः दहावीच्या वर्गासाठी आम्ही विशेष तासिका घेतो, रात्रपाळीचे तासिका आम्ही नियमित घेतो. आतापर्यंतचा आमचा दहाव्या वर्गाचा निकालाची परंपरा ही खऱ्या अर्थानं आत्तापर्यंत चांगली आहे आणि यापुढे तशी चांगली राहणार आणि आमचे तसे प्रयत्न राहणार आहेत. त्यामुळं आमच्या या शाळेत प्रत्येक विद्यार्थी पहिलीपासून ते दहावीपर्यंतचा एक उत्साही आणि आनंदी राहतो आणि त्यांच्यामध्ये एक प्रकारचा आत्मविश्वास, एक प्रकारचा सभाधीटपणा, एक प्रकारचा त्यांच्यामध्ये आनंदोत्सव खऱ्या अर्थानं इथं राहत असताना त्यांच्या चेहऱ्यावर आम्हाला दिसून येतो.
नमस्कार, मी महेश नागनाथराव गोपिनवार, प्राथमिक शिक्षक आहे, अपरंपार स्वामी आदिवासी आश्रमशाळा डोंगरगाव. मी जेव्हापासून आलो तेव्हापासून शाळा ही उत्तरोत्तर प्रगतीच्या मार्गावर झाल्याचं दिसून येते. आमच्या येथील विद्यार्थी खूप गुणवंत असून आत्तापर्यंत MBBSला काही विद्यार्थी गेलेले आहेत. तसेच कानपूर IITला या ठिकाणी सुद्धा काही विद्यार्थी गेलेले पाहायला मिळतात. तसेच अनेक शैक्षणिक शिक्षणपूरक उपक्रम या शाळेमध्ये राबवले जातात आणि विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेकडे विशेष लक्ष दिलं जातं. जे गरीब गरजू विद्यार्थी आहेत आदिवासी समाजातील, त्यांना या ठिकाणी सर्व मूलभूत सोयीसुविधा उपलब्ध करून दिल्या जातात. एकंदरीत या शाळेचा जर आढावा घेतला तर शैक्षणिकदृष्ट्या अतिशय उत्तम अशी संस्था.
मी सविता नामदेवराव पिलगुंडे, मी प्राथमिक शिक्षिका आहे. आमच्या शाळेचं नाव अपरंपार स्वामी आदिवासी आश्रमशाळा आहे. इथे मी शिक्षक या पदावर रुजू आहे. ही शाळा आमची निवासी असल्यामुळे पूर्ण मुलींची जबाबदारी आम्ही व्यवस्थित पार पाडतो आणि आमचे विद्यार्थी खूप गुणवंत आणि खूप छान आहेत.
त्यातल्यात मुलींची आम्ही देखरेख करतो. मुली पण खूप व्यवस्थित असतात इथे.
मी बबिता भगवानराव सोनटक्के, आदिवासी आश्रमशाळा डोंगरगाव येथे स्त्री अधीक्षिका म्हणून कार्यरत आहे. माझी नेमणूक 2014पासून येथे झालेली आहे. आमच्या येथे निवासी मुलींची व्यवस्था आहे. इथे एकूण 200 मुली निवासी असतात. त्यांच्या राहण्याची उत्तम सुविधा इथे आहे. त्यांच्या राहण्याची, जेवणाची आणि आरोग्यविषयक सगळ्या सुविधा इथं पुरवल्या जातात.